नमस्कार, मी वैशाली. वैशालीज रेसिपीमध्ये सर्वांचंच नेहमीप्रमाणेच पुन्हा एकदा स्वागत आहे. सर्वांना येत्या होळीच्या भरपूर शुभेच्छा. आज आपण आपल्या आजच्या रेसिपीमध्ये पुरणपोळी करतोय. आज आपण पुरण न वाटता अशी टम्म फुगणारी आणि त्याचबरोबर जिभेवर विरघळणारी अशी पुरणपोळी करतोय. पुरण करण्यासाठी सर्वात आधी चणा डाळ 2 ते 3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून 2 ते 3 तास पाण्यामध्ये अशी भिजवून घ्यायची. भिजलेली सर्व डाळ कुकरमध्ये अशी काढून घ्यायची. डाळ भिजवून घेतल्यामुळे ती छान फुलते आणि शिजते देखील. आपण 2 ग्लास चणा डाळ घेतली आहे. पाहू शकता भिजण्याआधीची चणा डाळ आणि भिजलेली चणा डाळ. आता डाळीमध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आणि त्याचबरोबर पाव चमचा हळद. सर्व डाळ पाण्यामध्ये बुडेल इतकं पाणी घालायचं. तुम्हाला जर कटाची आमटी करायची असेल तर पाण्याचं प्रमाण तुम्ही थोडंसं कमी जास्त करू शकता. आता कुकरला झाकण लावायचं आणि मीडियम फ्लेमवर कुकरच्या 3 ते 4 छान शिट्ट्या करून घ्यायच्या. कुकरच्या शिट्ट्या होऊन कुकर थंड होईपर्यंत आपण पुरणपोळीसाठी लागणारं पीठ मळून घेऊया. त्यासाठी आपण 1.5 वाटी गव्हाचं पीठ चाळून घेतलं आहे आणि त्याचबरोबर वाटीभर मैदा देखील चाळून घेतला आहे. तुम्ही फक्त गव्हाचं पीठ घेऊ शकता किंवा गहू आणि मैदा समप्रमाणात देखील घेऊ शकता. चवीपुरतं मीठ घालायचं आणि त्याचबरोबर पाव चमचा हळद घालायची आणि लागेल तितकं थोडं थोडं पाणी घेऊन असं पीठ छान मळून घ्यायचं. पाहू शकता आपण घेतलेलं सर्व पीठ छान मळून झालेलं आहे. पीठ मळून झाल्यावर त्यावर मात्र झाकण ठेवायचं. कुकरच्या 4 शिट्ट्या होऊन कुकर छान थंड देखील झाला आहे. शिजलेल्या डाळीतील पाण्याला कट म्हणतात. हा कट गाळून घेण्यासाठी या चाळणीवर ओतून अशी गाळून घ्यायची. आपण डाळ छान भिजवून घेतली होती, त्यामुळे ती 3 ते 4 शिट्ट्यांमध्ये छान शिजली देखील आहे. या कटाची आमटी करायची. कटाच्या आमटीची आधी आपली Recipe झालेली आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण तिची लिंक देखील शेअर केली आहे. जास्त भांड्यांचा पसारा करायचा नाही, त्यामुळे आपण कट गाळून झाल्यावर पुन्हा डाळ कुकरमध्येच काढून घ्यायची आणि स्मॅशरच्या सहाय्याने अशी स्मॅश करून घ्यायची. डाळ छान शिजल्यामुळे ती बारीक व्हायला देखील जास्त वेळ लागत नाही. 2 ग्लास डाळीसाठी आपण 1.5 ग्लास गूळ असा बारीक करून घेतला आहे. गुळाचं प्रमाण तुम्ही आवडीनुसार कमी जास्त देखील करू शकता. पुरणामध्ये तुम्ही फक्त गुळाऐवजी समप्रमाणात साखर आणि गुळाचा वापर देखील करू शकता. सर्व गूळ डाळीमध्ये छान मिक्स करून झाला आहे. आता गॅसची फ्लेम मीडियम टू लो ठेवून सतत ढवळून आपलं पुरण छान घट्ट करून घ्यायचं. हे सर्व पुरण छान आळायला जास्तीत जास्त 15 मिनिटं लागतात.
आपल्याला पाहिजे तसं अगदी छान पुरण आळलेलं आहे, पाहू शकता. पुरणामध्ये वेलची पावडर घालायची आणि त्याचबरोबर असं जायफळ किसून घ्यायचं. जायफळ आणि वेलची पावडर पुरणामध्ये छान मिक्स करून घ्यायची. पुरण जसजसं थंड होतं तसतसं ते आणखी घट्ट होत जातं. आपलं पुरण करून होईपर्यंत आपल्या पिठाला देखील अगदी सहज 20 ते 25 मिनिटं झालेली आहेत. पिठावर थोडंसं तेल घालायचं आणि पीठ पुन्हा एकदा अगदी छान मळून घ्यायचं. पुरणपोळी लाटण्यासाठी आपण मैद्याचा वापर करत आहोत. तुम्हाला जर तांदळाचं पीठ घ्यायचं असेल तर तुम्ही तेही घेऊ शकता. आता आपल्याला जितकी लहान मोठी पुरणपोळी लाटायची आहे तितका असा पुरणाचा गोळा घ्यायचा. पुरण परफेक्ट झाल्यामुळे ते हाताला देखील कुठे चिकटत नाही. आपण जितका पुरणाचा गोळा घेतला आहे तितकाच पिठाचा गोळा देखील घेणार आहोत. आता या गोळ्याला दोन्ही बाजूने असा मैदा लावून घ्यायचा आणि याची छान अशी वाटी वळून घ्यायची. पाहू शकता आपली वाटी देखील छान वळून झालेली आहे. तुम्हाला जर अशी वाटी वळता येत नसेल तर तुम्ही लाटूनही घेऊ शकता. आता या वाटीमध्ये पुरणाचा गोळा ठेवून वाटी अगदी व्यवस्थित बंद करून घ्यायची. पुरण वाटीमध्ये व्यवस्थित भरून झाल्यावर गोळा हातानेच सर्व बाजूने असा व्यवस्थित प्रेस करून घ्यायचा. थोडासा मैदा असा स्प्रेड करायचा आणि त्यावर अगदी हलक्या हाताने सर्व बाजूने सारखी गोल मस्त पातळ पुरणपोळी लाटून घ्यायची. पाहू शकता आपली पुरणपोळी छान लाटून झालेली आहे. आता एका बाजूला पॅन किंवा कोणता तवा असेल तो असा गरम करून घ्यायचा. गरम पॅनवर अशी पुरणपोळी घालायची आणि मीडियम फ्लेमवरती छान शेकून घ्यायची. पुरणपोळी शेकवताना मात्र ती अगदी हलक्या हाताने बाजूला घ्यायची आणि ती अशी पलटून घ्यायची. तुम्हाला जर हाताने पलटता येत नसेल तर तुम्ही पलेत्याचा देखील वापर करू शकता. पुरणपोळी छान फुलली आहे. पोळीला तूप लावायचं, तुम्हाला तेल लावायचं असेल तर तुम्ही तेलही लावू शकता. दोन्ही साईडने असं छान तूप लावून घ्यायचं.
पाहू शकता आपल्या सर्व पुरणपोळ्या करून झालेल्या आहेत. अशी गरम गरम पोळी तुम्ही दुधाबरोबर किंवा कटाच्या आमटीबरोबर देखील खाऊ शकता. पोळीमध्ये पुरण देखील छान पसरलेलं आहे. पुरणपोळी म्हटलं की तुमच्या आमच्या सर्वांच्याच तोंडाला छान पाणी सुटतं. मग येत्या होळीला तुम्ही सुद्धा आवर्जून करा पुरण न वाटता अशी झटपट पुरणपोळी. तुम्हाला जर आपली आजची Recipe आवडली असेल तर आपल्या रेसिपीला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा. ज्याप्रमाणे तुम्ही आपल्या सर्व रेसिपीज पाहता त्याचप्रमाणे पाहत राहा, पाहता पाहता करतही राहा आणि करून झाल्यावर कमेंटमध्ये मात्र नक्की सांगा तुमची Recipe कशी झाली.